सव्वीस सुटला. तीन तीन दोन सहा तीन त्रिक नऊ गाड्या पळतात आणि नऊ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आली. कोण होतोय सव्वीस मधला बैलगाडी मालक गट विजेता. अतिशय सुंदर अशी लढत झाली दोघांच्या मध्ये. शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली, कारण लढत झाली आड्याल होते गारवडीकर आणि पड्याल होते देगावकर. लढत झाली अट्टी आणि तटीची.
झेंडा पंच निकाल येईपर्यंत तत्पूर्वी गट क्रमांक सत्तावीस लावून घ्या. एक वती श्री स्वयंभू खंडोबा कुमारी धनश्री रमेश माने होलेवाडी. दोन वती काळ भैरवनाथ प्रीतम भैया चव्हाण भावधन जयमल्ला ग्रुप बेलमाची. तीन वती वारसी धनसन कुमारी गौरी विश्वास यादव बनवडी. चार वती गुरुदेव प्रसन्न प्रिशा शहाजी दबडे पाटील करिडोन यांचा हिंद केसरी पिस्टन शेठ. पाच वती भैरवनाथ जाम किकली बलमा फॅन्स क्लब किकली. सहा वती ज्योतिर्मसन सागर शेठ घाडगे घाडगेवाडी विटा. सात वती श्रीनाथ मस्कोबर यश राजेंद्र जमदाडे वाई कुणाल घाडगे बेलमाची. आठ वती बनेश्वर हॉटेल दक्कन पठार नसरापूर. तास क्रमांक नऊ वती स्वामी समर्थ सुट्टी मेकर आदित्यनाथ भैया भगत वजीर बादल ग्रुप फडतरवाडी आणि धावती वर्णासन्न खेड नांदगिरी. हा गट क्रमांक या मैदानाचा सत्तावीस लावून घ्या.
गट क्रमांक सव्वीसचा निकाल, सव्वीसचा निकाल. तास क्रमांक सहा वर रविवारी श्री भरत प्रसन्न तानाजी मास्तर देगाव सरपंच सोन्या सुंदर ग्रुप देगाव या गाडीचा एक नंबरला विजेता गाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सरपंच सरपंच वर कोण होतं त्याचं नाव सांगा.